चला आज आपण बनवूया कुरमुऱ्याची भेळ. त्यासाठी आपण कुरमुरे घेतलेत आणि याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
Oi,
दोन कांदे घेतले, दोन टमाटे घेतलेत, कोथिंबीर आणि अर्ध लिंबू घेतले. फरसाणमध्ये आपण इथे घेतले लसूण चिवडा घेतलाय, डाळ घेतली, चण शेंगदाणे आणि मिक्स फरसाण. आता हे सगळं फरसाण आपण सुक्या याच्यामध्ये टाकूया.
mommy, do, do, we, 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 we,
त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं फरसाण घालू शकता. थोडंसं मिक्स करून घ्यायचं याला.
we, we, we do, oh no, we did.
लिंबू टाकाय. आता कैरी असेल तुमच्याकडं, कैरी टाकली तुम्ही तरी चालेल. आता आपण कांदा, टमाटो, कोथिंबीर टाकायचे. तुम्हाला जरी वेळ जास्त वेळ स्टोअर करायची असेल तर कांदा टमाटो टाकू नका.
Mommy,
आम्ही आता खाणार आहोत त्यामुळं मी कांदा, टमाटो, कोथिंबीर टाकले. छान टाकल्यानंतर ना याच्यामध्ये छान असं टेस्ट लागतो, वल्ली भेळ होते. आता याच्यात आपल्याला टाकायचे चवीप्रमाणे मीठ ॲड करा याच्यात, कारण चिवड्यामध्ये पण मीठ असतं, तर मीठ थोडं जपून टाका. आणि हाफ चमच टाकले लाल मिरची पावडर चवीसाठी. चिमूटभर हळद टाकली, जास्त हळद टाकायची नाही. आणि आता हळद ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. ते आपण टाकूया. आता चिवड्याचा मसाला आहे माझ्याकडे, तो टाकते. चाट मसाला टाकला तरी चालेल, जास्त टाकायचा नाही, थोडासा टाकूया आपण. आता अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळूया आपण. लिंबामुळे खूप छान टेस्ट येईल. बघा मस्त असं. आता आपण चटपटीत भेळ आपली मिक्स करून घेऊया पूर्णपणे. भेळ मिक्स झाली पूर्ण आपली, तयार आहे आपली भेळ चटपटीत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.